चालता बोलता जागर संविधानाचा या माळशिरस संघटनेतील वकील बांधवांनी सुरू केलेल्या या विशेष कार्यक्रमामध्ये मी ॲडव्होकेट सुमित सावंत आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनस्वी स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत माळशिरस तालुक्यातील वेळापूर या गावामध्ये. आज या वेळापूर गावातील बरेचसे नागरिक आणि या ग्रामपंचायतचे विद्यमान महसूल अधिकारी देखील आपल्यासोबत या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यास, ग्रामपंचायत अधिकारी देखील या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आज आपल्यासोबत आले. तर सगळ्यात अगोदर मी सरांना आपलं पूर्ण नाव सांगण्याची विनंती करतो.
माझं नाव कैलास बळीराम सुरवसे, ग्रामपंचायत अधिकारी वेळा.
तर ग्रामपंचायत अधिकारी सन्माननीय सुरवसे साहेब आपल्यासोबत आहेत. सुरवसे साहेब, जर आम्ही विचारलेल्या संविधानावरच्या तीन प्रश्नांची आपण बरोबर आणि योग्य उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही आमच्या टीमच्या वतीनं तुम्हाला देणार आहोत. आपण बघू शकता की याच्या एका बाजूला बाबासाहेबांची प्रतिमा आहे तर दुसऱ्या बाजूला जागर संविधानाचा असं लिहिलेलं हे 10 ग्राम चांदीचं नाणं चालता बोलता जागर संविधानाच्या टीमच्या वतीनं आपल्याला मिळणार आहे. सगळ्यात अगोदर या कार्यक्रमासाठीचा पहिला प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान आपल्या देशामध्ये कधीपासून लागू केले किंवा अंमलात आणले?
26 नोव्हेंबर 1949.
आपण उत्तर सांगण्याचा खूप छान प्रयत्न केला सर. आपण 26 नोव्हेंबर 1949 हे जे उत्तर सांगितलं हे संविधान आत्मसात केलेला दिवस आहे आणि जो लागू झालेला दिवस आहे तो 26 जानेवारी 1950 रोजी होता, ज्याला आपण प्रजासत्ताक दिवस म्हणतो. तर या ठिकाणी सुरवसे साहेबांनी खूप छान असा प्रयत्न केलेला आहे. पाठीमागून उत्तर आलं होतं. सर पुढे या आपण.
नाही, आपल्याला
काय तुम्ही देताय का प्रश्नाचं उत्तर? ओके, तर काय हरकत नाही, थोडं कन्फ्युजन मध्ये भाऊसाहेबांकडून होऊ शकतं. मी त्यांना प्रश्न बदलून देतो. आम्हाला असं वाटतं की भाऊसाहेबांनी हे 10 ग्राम चांदीचं नाणं मनापासून आम्हाला असं वाटतं की हे जिंकावं, म्हणून भाऊसाहेबांसाठी हा दुसरा म्हणजे खरा तर तो पहिलाच प्रश्न पण बदलून दिलेला दुसरा प्रश्न आहे. भारतीय संविधानामध्ये समानतेचा अधिकार देण्यात आला. कायद्यापुढे सगळे समान आहेत, इक्वेलिटी बिफोर लॉ अशी ही आपल्या संविधानाची तरतूद आहे. म्हणजे ह्या देशामध्ये जेवढं अंबानीला किंमत आहे तेवढीच सर्वसामान्य नागरिकाला देखील किंमत आहे. एवढी समानता संविधानाने आपल्याला दिलेली आहे. तर हे समानता प्रस्थापित करणार भारतीय संविधानातील कलम.
काय हरकत नाही सर, आपण या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल मी आपला thank you. वेळापूरच्या या ऐतिहासिक नगरीमध्ये चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमामध्ये पुढच्या प्रश्नाला सामोरे जाण्यासाठी आपल्यासमोर वेळापूरचे नागरिक आहेत. सर, आपलं नाव सांगा.
तानाजी माणिकराव दांडोरे.
काय काम करता आपण?
लिपिक आहे, कर्मचारी आहे ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत कर्मचारी आहात. सर, आपल्यासाठी तुम्ही कर्मचारी आहात म्हणून तुमच्यासाठी खास हा प्रश्न विचारतोय मी. बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारतामध्ये तर पहिल्या मंत्रिमंडळात मंत्री होतेच, परंतु ब्रिटिश काळामध्ये सुद्धा ब्रिटिशांच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा बाबासाहेब एका मोठ्या मंत्रिपदावर कार्यरत होते. तर ते कोणत्या मंत्रिपदावर काम?
कायदे मंत्री बरोबर.
No.
हे उत्तर सर चुकलेलं आहे, कारण बाबासाहेब हे कायदेमंत्री होते, परंतु स्वतंत्र भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळात ते होते आणि स्वतंत्र भारतापूर्वी जे ब्रिटिश कालावधी होता त्याच्यामध्ये बाबासाहेब लेबर मिनिस्टर अर्थात मजूर मंत्री किंवा कामगार मंत्री म्हणून काम करत होते. आणि त्यांनी त्या कामगार मंत्री असताना कामगारांसाठी जे 12 तासावरून 8 तास केले किंवा कामगारांसाठी ज्या वेगवेगळ्या सुविधा दिल्या, हे कामगार मंत्री असताना केलेले तरतूद आहे. आपण या कार्यक्रमात सहभागी झाला त्याबद्दल ओके. स्टार्ट. वेळापूर नगरीमध्ये या चालता बोलता जागर संविधानाच्या या कार्यक्रमामध्ये आपल्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी वेळापूर गावचे एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आज आपल्यासोबत आहेत. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं काकासाहेब जाधव, वेळापूर.
सर, आपण काय काम करता?
मी सामाजिक आणि राजकीय दोन्ही कामं करतोय.
दोन्ही काम. तर सर, या कार्यक्रमामध्ये आम्ही एकूण तुम्हाला 3 प्रश्न विचारणार आहोत आणि तिन्ही प्रश्नांचे आपण बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तर या कार्यक्रमातला पहिला प्रश्न तुमच्यासाठी, याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधान लिहिलं, हे संविधान आपण रोज वाचतोय किंवा शाळेमध्ये शिकवलं पण जातं, तर ह्या संविधानाची जी प्रास्ताविका आहे, we the people of India किंवा आम्ही भारताचे लोक, ही प्रास्ताविका किंवा उद्देशिका म्हणतो आपण, प्रिअम्बल म्हणतो, ही सर कोणी लिहिली?
प्रियंबल नाही सांगता येणार सर, फक्त त्याच्या सुरुवातीला जे लोक हा शब्द आहे, आम्ही
No.
आम्ही
भारताचे लोक, त्याच्याबद्दल मी सांगू शकतो.
प्रश्न आहे की सर ते प्रिअम्बल जे आहे ते कुणी लिहिलं? चालेल सर, आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात आणि उत्तर देण्याचा छानसा प्रयत्न केला, त्याबद्दल सर मी आपलं आभार आहे. Thank you.
चालता बोलता जागर संविधान. तुम्हाला तीन प्रश्न विचारणार, तीन प्रश्नाची बरोबर उत्तरं दिली तर तुम्हाला चांदीचं कॉईन येईल. हे 10 ग्रॅमचं चांदीचं कॉईन गिफ्ट मिळणार. पहिल्यांदा आपलं नाव सांगा.
आकाश गायकवाड, अकलूज.
आपलं शिक्षण किती?
डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंग झालेला. Diploma civil engineering.
Akash Gaikwad diploma civil engineering झालेला आहे. त्यांना मी पहिला प्रश्न विचारतोय.
भारतीय संविधान आपल्या देशामध्ये कुठल्या तारखेला लागू झालं?
26 जानेवारी.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं आकाशने. आता मी दुसऱ्या प्रश्नाकडे येतोय. त्यांना आकाश, तुम्ही एका प्रश्नाचं उत्तर दिलंय पहिल्या प्रश्नाचं. आता तुम्ही जवळ आलेला आहात. आणखी दोन प्रश्नाची उत्तरं जर दिली तर हे चांदीचं 10 ग्रॅमचं कॉईन तुम्हाला आम्ही गिफ्ट देणार आहोत. तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेचे हंगामी अध्यक्ष कोण होते?
हंगामी.
भारतीय राज्यघटनेचे हंगामी अध्यक्ष.
घटना समितीचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आकाशने छान प्रयत्न केला उत्तर देण्याचा, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. धन्यवाद.
आठवडा बाजार वेळापूर येथे आलेलो आहे आणि ह्या आठवडा बाजारामध्ये आपण या माळशिरस वकील संघटनेनं एक जागर संविधानाचा म्हणून जे काय उपक्रम राबवलेला आहे, तर त्या उपक्रमाच्या अनुषंगानं ते आम्ही हा जो उपक्रम आहे तो आम्ही गेले 3 वर्ष झालं या भारतीय राज्यघटनेला 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि बाबासाहेबांची 134वी जयंतीनिमित्त तर याच्या जो अनुषंगानं आम्ही तुम्हाला भारतीय राज्यघटनेवर आणि बाबासाहेबांविषयी 3 प्रश्न विचारणार आणि जर तुम्ही त्या प्रश्नांची अचूक उत्तर दिली तर तुम्हाला 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही भेट म्हणून देणार आहे. तर हा जो काही उपक्रम आहे तो ये भारतीय राज्यघटना ही सर्वसामान्य तळागाळातील लोकांना पोहोचवण्याचं काम आम्ही या तुमच्या वेळापूर ऐतिहासिक नगरीमध्ये करत आहोत. तर चला आपण जाऊया चालता बोलता वेळापूरच्या साप्ताहिक बाजारमध्ये.
आत्ता आपण वेळापूर या आठवडी बाजारात आलेलो आहे. जागर संविधानाचा चालता बोलता जागर संविधानामध्ये मी इथं प्रश्न विचारणार आहे संविधानावरचे. पहिला प्रश्न विचारतोय, आपलं नाव काय?
मी धनंजय पवार.
धनंजय पवार हे आपल्याला इथं भेटले. ते पवार साहेब, आपलं शिक्षण किती?
MA English.
Pawar साहेबांचं MA English शिक्षण झालेलं आहे. पवार साहेबांना मी पहिला प्रश्न करतो, भारतीय राज्यघटनेचे हंगामी अध्यक्ष कोण?
हंगामी.
विचार करून सांगा पवार साहेब.
हंगामी का पूर्वीचे?
हंगामी अध्यक्ष.
बर. हां हां.
घटना समिती स्थापन झाली, स्थापन व्हायच्या अगोदर स्थापन व्हायच्या अगोदर जे हंगामी अध्यक्ष होते ते हंगामी अध्यक्ष कोण?
लक्षात येत.
पवार साहेबांनी छान प्रयत्न केला, पण पवार साहेबांना ह्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. हा पहिला प्रश्न मी पवार साहेबांसाठी स्किप करतोय. त्यांना दुसरं परत पवार साहेबांना मी दुसरा प्रश्न करतो. पहिला प्रश्न स्किप केलाय. दुसरा प्रश्न असा, बाबासाहेब आंबेडकरांनी आपली पुस्तकं ठेवण्यासाठी जे घर बांधलं होतं त्या घराचं नाव काय?
वाचनात आले पण काय लक्षात.
धन्यवाद पवार साहेब. पवार साहेबांना दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. धन्यवाद पवार साहेब.
चालता बोलता जागर संविधानाचा या कार्यक्रमामध्ये आज आपण आहोत वेळापूरच्या आठवडी बाजारामध्ये आणि हे या ठिकाणी या आठवडी बाजारामध्ये वेळापूरचे बरेचसे नागरिक आपल्यासोबत या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. आपल्या सगळ्यात अगोदर तुमचं नाव सांगा.
माझं नाव दत्तात्रय जंगले.
काय काम करता सर आपण?
शेती करतो.
तर हे वेळापूर गावचे शेतकरी आहेत. जंगले साहेब, जर तुम्ही 3 प्रश्नांची बरोबर उत्तर दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही आमच्या टीमच्या वतीनं तुम्हाला देणार आहोत. लक्षात घ्या. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, आपण आपला अख्खा देश संविधानावरती चालतो, बरोबर? तर हे जे संविधान आहे हे ह्या देशामध्ये कधीपासून लागू झालं?
संविधान नाही सांगता येत.
आपला देश संविधानावर चालतो ना, मग हे संविधान आपल्या देशात कधीपासून लागू झालं?
1950 पासून.
अतिशय बरोबर असं उत्तर दिलेल्या सगळ्यांनी एकदा जंगले साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. एक लक्षात घ्या जंगले साहेब, आता आपण 3 प्रश्नांपैकी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. 26 जानेवारी 1950 साली या देशामध्ये आपलं संविधान लागू झाला आणि तो दिवस आपण या देशामध्ये प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा करत असतो आणि तेव्हापासून आपण खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक झालो म्हणून तो त्या दिवशी ते लागू झालं. तर आता उर्वरित 2 प्रश्नांचे जर उत्तर बरोबर दिले सर, तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला इथं लाईव्ह मध्ये देणार आहोत. तुमच्यासाठीचा सर दुसरा प्रश्न, हे जे तुम्ही आता संविधान लागू झालं म्हणून सांगितलं, तर ह्या संविधानामध्ये आज तारखेला म्हणजे आज रोजी, आज मितीला एकूण किती कलमे आहेत सर?
या संविधानमध्ये हे 7 कलम आहेत वाटतं.
No.
नाही, थोडासा उत्तर चुकलेला आहे, काय हरकत नाही. आपण तर या वेळापूरच्या आठवडी बाजारामध्ये आपणासोबत या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आहेत. सर, आपलं नाव सांगा.
अमोल मधुकर पांढरे.
काय काम करता आपण?
मी लोकिका शिक्षण प्रसार संस्थेमध्ये प्राचार्य पदावर कार्यरत आहे.
काय म्हणून?
प्राचार्य
प्राचार्य म्हणून काम करताय. म्हणजे तुम्ही शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काम करताय.
शिक्षण क्षेत्रामध्ये आहे.
शिक्षण क्षेत्रामध्ये काम करताय. तर हे भारतीय संविधानामध्ये सर, जर भारतीय संविधानाच्या अनुषंगाने आम्ही तुम्हाला 3 प्रश्न विचारणार, तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला इथं भेट देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न सर, भारतीय संविधानामध्ये हे भारतातल्या प्रत्येक लहान बालकासाठी मोफत आणि सक्तीचं शिक्षण देण्याचा तरतूद आहे काय? तर ही मोफत आणि सक्तीचे शिक्षण देणारी तरतूद भारतीय संविधानामध्ये कोणत्या कलमाखाली आहे?
पहिला आयोग 1964मध्ये झाला.
2002 ची दुरुस्ती आहे माझ्या माहितीवर, राईट टू एज्युकेशन.
2002 आणि 2005, 2005च्या दुरुस्ती झालेले आहे.
तर ते कोणत्या कलमाखाली, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमाखाली हे सक्तीचं शिक्षण आहे?
45.
नाही, छानपैकी सरांनी सांगण्याचा प्रयत्न केला पण ते उत्तर चुकले सर, काय हरकत नाही.
No.
Thank you sir. Okay. या वेळापूरच्या नगरीमध्ये या चालता बोलता जागर संविधानाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी वेळापूरचे एक नागरिक आणि एक लेखक आपल्या सोबत आहे. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
तानाजी सावळाराम बावळे.
बावळे सर, आम्ही जागर संविधानाच्या कार्यक्रमांतर्गत संविधानावरच्या 3 प्रश्नांची आपण योग्य आणि बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट म्हणून देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, आपल्या देशाला संविधान लागू आहे, तर हे संविधान या देशाला, आपल्या भारत देशाला कधीपासून लागू झालं सर?
1950.
1950. सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. 26 जानेवारी 1950 या दिवसापासून या देशाला भारताचे संविधान लागू झाले आणि तो दिवस आपण प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा करीत असतो. सर, पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपण बरोबर दिलेलं आहे. जर राहिलेल्या दोन्ही प्रश्नांचे उत्तर बरोबर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं सर आपण जिंकणार आहात. तुमच्यासाठीचा सर पुढचा प्रश्न, हे भारतीय संविधान जे आहे ह्या संविधानामध्ये आज मितीला म्हणजे आज रोजी एकूण किती कलमे आहेत?
पर्याय शब्द काय? पर्याय नाही.
मी तुम्हाला क्लू देतो, ज्यावेळेस मूळ संविधान अंमलात आलं त्यावेळेस 395 कलम होते, तर आज रोजी किती?
आज वाढवले की 307 वगैरे सगळे वाढवलेले आहे.
नाही, तुम्ही सांगा सर.
नाही सांगता येणार.
काय हरकत नाही सर, सरांनी खूप छान असा प्रयत्न केला आणि आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल.
उत्तर तुम्ही द्यायचं.
चालता बोलता जागर संविधानाच्या या उपक्रमांतर्गत आज आपण आहोत वेळापूरच्या या आठवडी बाजारामध्ये आणि या आठवडी बाजारामध्ये आपणासोबत या चालता बोलता कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित आहेत सन्माननीय सर, आपलं नाव सांगा.
मी नितीन चौगुले, माजी उपसरपंच ग्रामपंचायत उघडेवाडी आणि सदस्य ग्रामपंचायत उघडेवाडी आता चालूला, तालुका उपाध्यक्ष राष्ट्रसंत गाडगेबाबा परिसमाज संघटना माळशिरस तालुका आणि सूर्यकांत माने देशमुख पतसंस्थेचं संचालक आहे.
सरांनी सांगितलं त्याप्रमाणे हे खूप मोठे व्यक्तिमत्व या ठिकाणी आपणासोबत चर्चा करण्यासाठी आहोत. मी मोठे एवढ्यासाठी म्हटलं सर, कारण आपण जर 3 प्रश्नांची योग्य आणि बरोबर उत्तरं दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला देणार आहोत. तर ह्या 10 ग्राम चांदीच्या नाण्यासाठीचा तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारताचं संविधान हे आपल्या देशाला दिलेलं आहे, ज्याच्यावरती हे संपूर्ण भारत देश चालतो, हे संविधान आपल्या देशाला कधीपासून लागू झालं?
संविधान 1950.
या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आलेलं आहे सर. आणखीन 2 प्रश्नांची उत्तर बरोबर दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही आपल्याला भेट म्हणून देणार आहोत. त्या 10 ग्राम नाण्याच्या साठीचा दुसरा प्रश्न सर, भारतीय संविधान जे आहे याच्यामध्ये काळानुरूप घटना दुरुस्ती करण्याची तरतूद आहे, तर ही घटना दुरुस्ती जी काही करण्याची तरतूद आहे ही कोणत्या कलमाखाली आहे?
घटना दुरुस्ती ही लोकसभेच्या सभागृहात मांडली जाते आणि
कोणतीही घटना दुरुस्ती ही लोकसभेत राज्यसभेत मांडल्यानंतर त्यावरती चर्चा झाल्यानंतर ते पास झाल्यानंतर राष्ट्रपतीच्या सहीने ते अंमलात येत असते. तर हे जी काही घटना दुरुस्तीचे कलम आहे सर,
109 असं काहीतरी नाही ना?
प्रयत्न करा सर, प्रयत्न करा. आपल्याला चुकलं, आपला उद्देशच हा आहे सर की कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्वसामान्यांमध्ये संविधानाला माहीत झाले पाहिजे.
माहिती ही झाली पाहिजे, बरोबर.
येस,
कलम माहित झालं, कलम 199 का काहीतरी असं वाचण्यात आले का वाटतंय.
काही हरकत नाही सर, कलम जरी चुकलं असेल तरी तुम्ही प्रयत्न छान केला. तर त्याचं कलम आहे 368 सर.
बर,
तर या 368 कलमामध्ये या देशामध्ये आपले जे संविधान आहे या संविधानामध्ये कालानुरूप गरजेप्रमाणे त्याच्यामध्ये दुरुस्ती करता येते. या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल thank you.
आभार आहे माझं बी ज्ञान वाढवल्याबद्दल.
Yes sir. या वेळापूरच्या आठवडी बाजारामध्ये हा दादा भाजी विक्रेता आहे आणि त्याच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दादा, तुझं पूर्ण नाव सांग.
माझं नाव यशराज संतोष जगताप आहे.
राहायला कुठे?
राहणार बोंडले.
बोंडल्याच आहे.
हो.
बरं, काय आता काय शिक्षण घेतोय का काय काम करतोय?
माझी डी फार्मसी कंप्लीट झालेली आहे.
कंप्लीट झालेलं आहे.
हो.
हा, बरं, आज काय भाजी विकायला आलाय?
हो, कोथिंबीर विकायला आलोय.
कोथिंबीर विकायला आलोय. काय दर चालू आहे कोथिंबीर?
कोथिंबीरचा 10 रुपये चालू आहे चालू.
10 रुपयाला पेंडी.
हो, 10 रुपयाला पेंड.
कमी आहे का जास्त आहे?
नाही, मापात आहे, काय अडचण नाही.
मापात आहे ना?
हो.
तर हा आमचा बोंडले गावचा हा आमचा दादा आहे. दादा, 3 प्रश्नांची उत्तरं जर तो बरोबर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं दादा आम्ही तुला भेट म्हणून देणार आहे. डिप्लोमा झालाय ना?
हा, डिप्लोमा.
डिप्लोमा झालाय. तर बाबासाहेब आंबेडकर माहित आहेत?
हो.
बाबासाहेब आंबेडकर हा ज्यांनी ह्या देशाचं संविधान लिहिलं आपण म्हणतो, तर त्यांची दादा त्यांचा जन्म कोणत्या तारखेला झाला?
ह्याला ऑप्शन नाहीत का काय?
ऑप्शन नाही, क्लू देतो तुला.
हां.
या महिन्यामध्ये त्यांची जयंती आहे. सगळीकडे बॅनर बघितला असेल तो, त्याच्यावर तारीख पण लिहिलेली आहे.
नाही, बॅनर बघितलं पण एवढं काय लक्षात नाही. 14 एप्रिल.
तिथून उत्तर बरोबर आलेलं आहे, तिथून उत्तर बरोबर आलेलं आहे. तर 14 एप्रिल हे उत्तर बरोबर आहे. त्या दादाला आपण पुढचा प्रश्न विचारा. बघा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर ह्या दादांनी बरोबर दिलेलं आहे आणि राहिलेल्या दोन्ही प्रश्नाची उत्तर जर तुम्ही बरोबर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला इथंच देणार आहोत, भेट देणार आहोत. तुमचं अगोदर नाव सांगा.
विश्वास निवृत्ती कुदळे, माळेवाडी बोरगाव.
माळेवाडी बोरगाव. तर हे माळेवाडी बोरगावचे दादा आहेत, ते देखील भाजी विक्रेता आहेत. दादा, शिक्षण काय झालं आपलं?
12वी.
12वी झालेलं आहे. त्यांनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे आणि दुसऱ्या प्रश्नाचा त्यांच्यासाठी या नाण्यासाठीचा दुसरा प्रश्न आहे. हे बाबासाहेब आंबेडकरांची जयंती या महिन्यामध्ये आहे आणि त्यांनी या देशाचं संविधान लिहिलं असं आपण म्हणतो. तर हे जे काय त्यांनी लिहिलेलं संविधान आहे ते हे आपल्या देशाला कधीपासून लागू झालं?
सांग माहिती.
काय हरकत नाही दादा. 26 जानेवारी 1950 रोजी हे संविधान या देशाला लागू झालं आणि तो दिवस आपण दरवर्षी प्रजासत्ताक दिवस म्हणून साजरा करत असतो. शाळेला सुट्टी असते, आपण झेंडावंदनाचा कार्यक्रम करतो, तर तो दिवस प्रजासत्ताक दिवस. चालता बोलता जागर संविधानाचा या कार्यक्रमामध्ये वेळापूरच्या या आठवडी बाजारामध्ये आता आपण आहोत ज्योतिबा मंदिरासमोर आणि ज्योतिबा मंदिरासमोर या वेळापूरचे नागरिक आज आपल्यासमोर या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आहेत. सर, आपलं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव विनायक महादेव माने, वेळापूर, शेती.
काय काम करता? शेती. तर हे माने साहेब आहेत आणि वेळापूरचे शेतकरी आहेत. तर या माने साहेबांसाठी 3 प्रश्नांपैकीचा पहिला प्रश्न, जर तिन्ही प्रश्नांची बरोबर उत्तरे दिली तर त्यांना हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही या ठिकाणी भेट देणार आहोत. तर तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न आहे, आपण ज्या भारत देशामध्ये राहतो या देशाला भारतीय संविधान लागू आहे आणि ह्या संविधानावरती आपला हा संपूर्ण देश चालतोय. तर हे भारतीय संविधान या आपल्या देशाला कधीपासून लागू झालं?
26 जानेवारी 1949.
सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. त्या माने साहेबांनी या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे आणि उर्वरित दोन्ही प्रश्नांची उत्तरं जर माने साहेब आपण बरोबर दिली तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट देणार आहोत. तर ह्या 10 ग्राम चांदीच्या नाण्यासाठी दुसरा प्रश्न, भारतीय संविधानामध्ये बघा माने साहेब, कायद्यापुढे सगळे समान आहेत, कायद्यापुढे सगळे समान आहेत, कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही, कोणी गरीब नाही, सगळ्या म्हणजे इक्वॅलिटी बिफोर आहे, कायद्यापुढे सगळे समान आहेत. तर हे संविधानामध्ये असं एक कलम आहे ज्याच्यामुळे हे सगळे लोक समान झाले, तर ते समानतेचा अधिकार देणारं कलम कोणतं?
कलम 14.
दुसऱ्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे आणि मला असं वाटायला लागलं आता की हे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर देऊन माने साहेब हे 100% नाणं जिंकणार आहेत. माने साहेबांसाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, जर या प्रश्नाचं उत्तर माने साहेब तुम्ही बरोबर दिलं तर 100% हे नाणं तुम्ही आता जिंकणार आहात. हे नाणं बघा. तर ह्या 10 ग्राम नाण्यासाठी शेवटचा प्रश्न, या संविधानामध्ये प्रिअम्बल आहे ज्याला we the people of India असं म्हणतो आपण, आम्ही भारताचे लोक, we the people of India, ही जी काय प्रास्ताविका प्रिअम्बल आहे, ही प्रिअम्बल ह्या प्रिअम्बलचे जे कोणी लेखक आहेत, आपण म्हणू लेखक आहेत, ही प्रिअम्बल सर कुणी लिहिली? आपण शाळेमध्ये सगळे आम्ही भारताचे लोक ही प्रिअम्बल म्हणतो आणि मला वाटतं पहिलीपासून 10वी 12वी पर्यंत कंटिन्यू सगळ्या मुलांना ते आपण म्हणायला पण लावतो शाळेमध्ये. तर आम्ही भारताचे लोक ही जी काय प्रास्ताविका आहे ती प्रास्ताविका कुणी लिहिली?
प्रस्ताविका नाही सांग.
तर खूप प्रश्नाच्या म्हणजे आपण जवळ आले होता, आपण या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल मी आपला आभार आहे sir. Thank you, thank you sir. Chalta bolta जागर संविधानाच्या या कार्यक्रमामध्ये आज आपण वेळापूरच्या या आठवडी बाजारामध्ये आहोत आणि आपल्यासोबत या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आमच्या भानवसे मॅडम आहेत ना. तर मॅडम, या ठिकाणी आम्ही तुम्हाला संविधानावरचे 3 प्रश्न विचारणार आहोत. जर आपण बरोबर उत्तर दिले तर हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला भेट देणार आहोत. तुमच्यासाठीचा पहिला प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माहित आहेत ना, त्यांची जी काही जयंती आहे ती कोणत्या तारखेला?
14 एप्रिल.
या ठिकाणी मॅडमनी पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. आणखीन दोन सोपी प्रश्न विचारतो मॅडम, जर तुम्ही बरोबर उत्तर दिलं तर तुम्हाला हे 10 ग्राम चांदीचं नाणं आम्ही तुम्हाला या ठिकाणी भेट देणार आहोत. आपण ज्या देशात राहतोय त्या भारत देशाला भारताचं संविधान लागू आहे आणि हे संविधान या देशाला मॅडम कधीपासून लागू झाले काय सांगताय?
1900.
प्रयत्न करा.
1900.
हो, नाही नाही, चिटिंग नाही करायची, चिटिंग नाही करायची, चिटिंग नाही करायची. आपला कार्यक्रमच हा लाईव्ह राहणार आहे.
संविधान.
हो, नाही नाही नाही, चिटिंग नका करा बाबर सर, चिटिंग नका करा. मी तुमच्यासाठी मॅडम प्रश्न बदलतो. काय शक्यतो प्रश्न फोडू नका, जेणेकरून आपला हा कार्यक्रम पारदर्शक व्हावा. आणि मॅडम आम्हाला खरंच वाटतं की हे तुम्ही चांदीचं नाणं जिंकावं, परंतु ते तुमच्या स्वतःच्या ह्याच्या स्किलवरती असावं ते. तर तुमच्यासाठी मॅडम दुसरा प्रश्न, हे जे काय भारताचं संविधान आहे हे आपण वाचलंय कधी? नाही वाचलं. ह्याची प्रिअम्बल आपण शाळेमध्ये लोक मुलांना शिकवत असतो. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, we the people of India, ही जी काही प्रिअम्बल आहे ही प्रिअम्बल मॅडम कुणी लिहिली?
बाबासाहेब आंबेडकर.
No.
नाही, बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, मग त्याचा मसुदा तयार केला, परंतु ही जी काही प्रिअम्बल आहे मॅडम ती पंडित जवाहरलाल नेहरूंनी लिहिलेली आहे. तर या ठिकाणी मॅडम तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार आहे. Thank you. या ठिकाणी या वेळापूरच्या आठवडी बाजारामध्ये आपणासोबत या चालता बोलता जागर संविधानाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आमच्या सातपुते मॅडम आहेत. मॅडम, आपलं पूर्ण नाव सांगा.
संतोषी ज्ञानदेव सातपुते.
कुठं काम करता आपण?
वेळापूरमध्ये काम नाही मी करत.
काम नाही काय?
नाही नाही.
बर मॅडम, आपलं शिक्षण काय झालं?
शिक्षण 10वी झाले.
10वी झाले. बाबासाहेब आंबेडकर माहित आहेत? बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म कोणत्या गावी झाला?
कोकणात झाला.
No.
आपण सांगण्याचा छान प्रयत्न केला मॅडम, परंतु बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म हा मध्य प्रदेशच्या महू गावी झालेला आहे. चालेल, thank you. आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला त्याबद्दल thank you.